आपलं स्वतःचं घर असावं, हक्काचं घर असावं असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा किंवा तुमच्या ओळखीत कोणी असं असेल जे स्वतःचं घर घेण्याकरता धडपडतायत त्यांना हा व्हिडिओ नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवा, फायदा होईल त्यांना. हा उपायांचा व्हिडिओ नाही, अनुभवाचा व्हिडिओ आहे. ह्याच्यामध्ये एक अनुभव तुम्हाला मी शेअर करणार आहे, जो तुमची इच्छा असेल तर तुम्ही ट्राय करून बघू शकता. अनुभव असा आहे की काही लोक ज्यावेळेस स्वतःचं घर घेतात त्यावेळेस घरामध्ये फर्निचर वगैरे करतात किंवा अंतर्गत गोष्टी गोष्टी करतात, त्या ठिकाणी ते नवीन एक देवघर देखील करतात देवासाठी बऱ्याचदा, आणि त्याच्यानंतर मग तिथे देव शिफ्ट करतात, छान वास्तुशांत करतात वगैरे. आणि काही लोकांचे अनुभव असे आहेत की ते घरामधलं आपलं जुनं देवघर जे आहे ते काढून त्या ठिकाणी ज्यावेळेस नवीन देवघर करतात किंवा जुन्या देवघरालाच रंगरंगोटी करतात, त्याला छान पॉलिश करतात जर ते वुडन असेल तर किंवा काय, आणि त्याला दर वर्षातनं एकदा छान सजवतात, त्यांचं देखील नवीन घर होण्याकरता खूप लवकर मदत होते. तर हे ट्राय करून बघायला हरकत नाही. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.